शेवटपर्यंत खुर्च्या रिकाम्या ठेवल्याचे चित्र पण पाहायला मिळालेलं आहे. नेमका काय संदेश द्यायचा होता सरकार?
मी आहे TV.
याच्यावरनं महाराष्ट्राच्या एक लक्षात येतंय की इतक्या महत्त्वाच्या विषयावरती सर्व पक्षीय बैठकीचं आयोजन अधिवेशन सुरू असताना सुद्धा शासनानं आयोजित केलेली होती बैठक.
TV नाही थोडं खालती घे ना.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री त्या बैठकीला होते. दुपारपर्यंत आम्हाला निरोप होता की सर्व पक्षीयांचा, विशेषतः महाविकास आघाडीच्या नेत्यांचा, की बैठकीला आम्ही येणार आहे. काही लोकांनी निरोप दिले की आम्ही ऑनलाईन जॉईन होणार आहे. ऑनलाईन जॉईन करण्याची सुद्धा व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली होती. परंतु ऐनवेळी म्हणजे जवळपास 6:30ची बैठक होती आणि 6 वाजताच्या दरम्यान त्यांनी बैठकीला न येण्याचा अचानक निर्णय घेतला. एक प्रकारे एवढ्या राज्यासमोरच्या असणाऱ्या ओबीसी आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, या दोन्ही महत्त्वाच्या प्रश्नांवरती चर्चा करण्यापासून महाविकास आघाडीनं पळ काढलेला आहे. पळ काढण्याचा त्यांचा उद्देश काय आहे हे मला माहीत नाही किंवा हे लक्षात येत नाही. पण आता आंदोलनकर्त्यांनी, जे आंदोलनकर्त्यांचे नेते आहेत त्यांनी ह्याचा विचार करावा की जेव्हा सरकार निर्णय घेण्यासाठी चर्चा, निर्णय घेण्यापूर्वी सर्व पक्षांचं मत जाणून घेण्यासाठी इतक्या महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करते आणि त्या बैठकीला जाणीवपूर्वक हे महाविकास आघाडीचे नेते बैठकीला येण्यापासून टाळतात, पळ काढतात. त्यामुळं या सगळ्या नेत्यांनी आता ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, नंबर 1. आणि आजच्या बैठकीमध्ये सगळे सोयऱ्यांचं जे प्रारूप आपण पब्लिक डोमेनमध्ये दिलंय त्याच्यावर चर्चा झाली. विशेषतः हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामध्ये माननीय मनोज पाटील जरांगेंची जी माझी चर्चा झाली होती, मी त्यांना भेटायला गेलो तेव्हा, त्या बाबतीत सुद्धा आपण हैदराबाद गव्हर्नमेंट बरोबर बोललेलो आहे. कालच 11 अधिकाऱ्यांची आमची टीम ही आपण तेलंगणा गव्हर्नमेंटकडं ते कागदपत्र घेण्यासाठी, कागदपत्र तपासण्यासाठी म्हणून हैदराबादला पाठवलेली आहे. आमचे अधिकारी गेले 2 दिवस झाले हैदराबादमध्ये आहेत. उद्या आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांशी फोनवरनं बोलतील, कारण ती कागदपत्रांची संख्या जवळपास 7 ते 8 हजार आहे. ती आपल्याला स्कॅन करून सर्टिफाय करून घ्यावी लागणार आहे. त्यामुळं त्याच्यासाठी त्या सरकारनं परवानगी द्यावी यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय उद्या तेलंगणा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बोलतील. सरकार या सगळ्या बाबतीत जे काही सरकारने शब्द दिलेला आहे त्या शब्दाप्रमाणे सरकार काम करताय. मी एवढंच सांगेन की आम्ही इतकं सकारात्मक दृष्ट्या सगळ्या गोष्टी करतोय आता, तर माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांना माझा या ठिकाणी आग्रह राहील की जरूर चर्चेची दारं सरकारची उघडी आहेत, मी त्यांच्याकडे चर्चा करून आल्यापासून आम्ही बरीच एक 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 पाऊल पुढे टाकत हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. कुठल्याही समाजाला धक्का न लावता मराठा आरक्षणाचा विषय आपण सोडवण्याच्या कामामध्ये आम्ही सगळेजण या ठिकाणी काम करतोय. मनोज पाटील जरांगे साहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करायला हवं तर स्वतः या ठिकाणी 1 to 1 मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा करावी किंवा त्यांना जर त्यांचं प्रतिनिधी मंडळ चर्चा करायला पाठवायचं असेल तर त्यांचं प्रतिनिधी मंडळ सुद्धा त्यांनी केव्हाही चर्चा करायला पाठवावं. राज्य सरकारची हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आणि कॉन्क्रीटपणे सोडवण्याच्या दृष्टीनं चर्चेची दारं सर्व आंदोलनकर्त्यांसाठी खुली आहेत. मंत्री महोदय.